संघातील महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज महायुतीचे आमचे सर्वांचे लाडके नेते, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, या भागाचे लाडके आमदार आणि माजी मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर, भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत, शिवसेनेचे नेते सन्माननीय सचिन वालावलकरजी, सन्माननीय बाळू परब, सन्माननीय सुधीरजी दाटिये, सन्माननीय मंडल अध्यक्ष पप्पू परब, व्यासपीठावर उपस्थित असणारे महायुतीचे उमेदवार सौ योगिता परब, पंचायत समिती मातोंडचे महायुतीचे उमेदवार शंकर गारे आणि वजराट पंचायत समितीचे महायुतीचे उमेदवार सौ सुचिता वजराटकर यांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर यापूर्वी या मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी आपला वैयक्तिक संवाद झालेला. आज फक्त पुढचे 4 दिवस प्रचाराचे शिल्लक राहिलेले आहेत. आज या मतदारसंघामध्ये आपले सगळे सहकारी मनापासून कामाला लागलेले आहेत, परंतु तरी सुद्धा काही थोडीशी कुरबुर कानावर येत होती आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी विचारलं की मनीष, तुझ्या मतदारसंघामध्ये की ज्या ठिकाणी महायुती करण्यासाठी तुम्ही पुढाकार घेतला आणि त्याच महायुतीच्या माध्यमातून त्याच महायुतीच्या उमेदवाराच्या विरुद्ध आपल्याच भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते उलटसुलट काम करतायत असं आमच्या कानावर आलंय आणि त्यासाठी मला त्या मतदारसंघामध्ये यायचं आहे आणि आज ते स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते आपल्या भाषणामध्ये पुढचं मार्गदर्शन करतीलच, ज्या काही कार्यकर्त्यांना सूचना द्यायच्या आहेत त्याही देतील, परंतु आपल्या सगळ्यांना मी फक्त एवढंच सांगेन की आज केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या माध्यमातूनच या जिल्ह्याच्या विकासाचा रथ पुढे जातो आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये महायुतीचीच सत्ता एक हाती त्या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून या सगळ्या यशाच्या प्रवाहामध्ये आपण त्या ठिकाणी असणार आहोत का याचा विचार आपण केला पाहिजे. आणि म्हणून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी आपण पुढचे 4 दिवस अहोरात्र काम केलं पाहिजे. महायुतीचा उमेदवार या ठिकाणी तिन्ही उमेदवार आपण निवडून द्या. या मतदारसंघाच्या विकासाची पुढच्या 5 वर्षाची जबाबदारी आम्ही आमच्या खांद्यावर घेतो. माझे सगळे सहकारी या ठिकाणी या मतदारसंघातल्या जनतेची, मतदारांची सेवा करण्यासाठी एक सेवक म्हणून निश्चितपणे कटिबद्ध आहोत.
एवढंच या निमित्ताने आपल्याला नम्र आवाहन करेल की या मतदारसंघामध्ये महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे, महायुतीचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले पाहिजे. आदरणीय नारायणराव राणे साहेब यांना मला अभिमानाने सांगता आलं पाहिजे की साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी महायुती विजयी झाली, महायुतीचे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि ही भेट आदरणीय राणे साहेबांना देण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी खारीचा वाटा उचलावा अशा प्रकारची एक विनंती आपल्याला करतो. आणि पुढच्या काळामध्ये या भागाच्या विकासाची, या भागाच्या विकासासाठी जनतेची सेवा करण्याची संधी या निमित्ताने तुम्ही आम्हाला द्यावी आणि त्याची जबाबदारी निश्चितपणे खांद्यावर घेतो, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी महायुतीचा गुलाल उधळण्यासाठी 9 तारीखला आपल्याला गुलाल उधळायचा आहे आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होऊन प्रामाणिक काम करूया, सगळ्या मतदारांपर्यंत ही भूमिका समजावून सांगूया आणि यासाठी शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपाची.